ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील महिलांना सरकारने Ladki Bahin Yojana सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. गेल्या जुलैपासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. आतापर्यंत लाडक्या बहिणींना या योजनेचे 7 हफ्ते मिळाले आहेत. आता फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. याबाबत ajit pawar यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींनी सरकार आणण्यासाठी मोठी जबाबदारी पार पाडली. मी इथे येण्यापूर्वी चेकवर सही करून आलो आहे, त्यामुळे लवकरच फेब्रुवारीचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होतील. 2100 रुपये कधीपासून मिळणार? दरम्यान आमचं सरकार राज्यात पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ, अशी घोषणा Mahayuti च्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीच्या वेळी करण्यात आली. आता पुन्हा एकदा राज्यात Mahayuti चं सरकार आलं आहे, त्यामुळे आता 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरच यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाभार्थी महिलांना दर महिन्याला 2100 रुपये मिळण्याचा अंदाज आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathi ला नक्की फॉलो करा.